नमस्कार, मी नंदिनी चौधरी. आज आपण उपवासासाठी शाबूचं खो ओलं खोबरं घालून खीर करूया. एकदम टेस्टी आणि मस्त होतं, करून पहा. आणि माप सांगितले ना, परफेक्ट आहे, करून पहा. आवडलं तर सगळ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा. हां, शाबू मात्र रात्री भिजत ठेवलेले बरं का, रात्री भिजत ठेवलेले ते शाबू घेतले आणि एकदम परफेक्ट प्रमाण आहे. वाव, मस्त झाले. वन फोर्थ कप भिजवलेलं शाबू, वन फोर्थ कप ओलं खोबरं, तूप, काजू, मनुके, वेलदोडे पावडर, एक कप पाणी आणि साखर. खोबरं विळतीवर खाऊन घेतले असं बारीक. एक चमचा तूप. आता ह्या तुपामध्ये काजू भाजून घेऊया. तूप तापलं, काजू आणि मनुके. तुम्हाला ड्रायफ्रूट कुठले कुठले आवडतात ना ते सगळे घाला त्याच्यात. थोडंसं सोनेरी कलर येईपर्यंत भाजून घेऊया. सोनेरी कलर आला, एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता कढई तापलेलं आहे, तूप पण तापलेलं आहे. शाबू वन फोर्थ कप, कपाने मेजरमेंट सांगते बघा. थोडंसं तुपात भाजून घ्यायचं आणि वन फोर्थ कप खोबरं असं प्रेस करून घेतले खोबरं. खोबरं घाला, चवीला खूप छान लागतं खीर. एक दोनच मिनिट भाजून घेऊया. आता दोनच मिनिट भाजून झालं. भाजून झाल्यावर एक कप, ह्या कपाने एक कप उकळलेलं पाणी आहे. हं, गरम पाणीच घाला, काय गार पाणी घालू नका. जरा खोबरं ना पाण्यात शिजवून घ्यायचं आणि मग दूध घालायचं, म्हणजे खीर छान लागतं चवीला. आता आपण ह्याला थोडंसं शिजवून घेऊया आणि मग दूध आणि साखर घालूया. हं, शिजल्यानंतर दाखवते.
झालं, दोन मिनटं छान शिजलं. हे पहा, शाबू ना असे फुगतात बघा, दाखवते. शाबू फुगलेत की नाही? तर आता आपण दूध घालूया, एक कप दूध. आता आपण दुधात छान शिजवून घेऊया. शिजल्यानंतर साखर, खोबऱ्याचा तुकडा पडलाय, छान लागते खोबऱ्याचे तुकडे पण त्याच्यात. आता आपण हे शिजवून घेऊया, मग साखर आणि वेलदोडे पावडर घालायचं. शाबू वर आलेत बघा, पूर्ण असे ट्रान्सफर झालेत. असा कलर यायला पाहिजे शाबूचा. हे गार झाल्यानंतर घट्ट होतं खीर. वन फोर्थ कप साखर, प्रमाण एकदम छान आहे बघा. वन फोर्थ कप शाबू, वन फोर्थ कप ओलं खोबरं आणि वन फोर्थ कप साखर आणि एक कप पाणी, एक कप दूध. पहिला पाण्यात थोडं शिजवून घ्यायचं, मग शिजल्यानंतर दूध घालायचं. आता दोन मिनिट शिजवून घेऊया. त्यामध्ये <clears throat> काजू मिक्सरला फिरवून घातलं तर पण खीर छान लागतं. मिक्सरला एक दोन चमचा काजू मिक्सरला फिरवायचं आणि काजूचं पूड घालायचं, छान लागतं खीर ते पण. खीर छान शिजली, शाबू छान फुगलेत बघा. गॅस बंद करा. खीर गार गार झाली ना परत घट्ट होतं थोडं. वेलदोडे पावडर आणि काजू आणि मनुके. साखरेचं प प्रमाण ना परफेक्ट आहे.
तुम्ही जायफळ खात असला तर थोडंसं जायफळ खिसून घाला, थोडं खसखस भाजून घाला, छान लागतं. तुम्ही साखर आणि गूळ खात नसाल तर खजूर ना मिक्सरला फिरवायचं आणि घालायचं, मग साखर आणि गूळ घालायला लागत नाही. विदाऊट शुगर आणि <clears throat> गुळाची रेसि खीर हा खीरीची रेसिपी पाहिजे असेल तर कमेंट्स करून सांगा, टाकते. मस्त झाले बघा खीर. एक दोन मिनटं ना शिजवून घ्यायचं, काय भरपूर शिजवा म्हणजे छान लागतं. चला आता आपली खीर तयार झाली. गार झालं ना घट्ट होतं, झालं काय घट्ट. फ्रीजमध्ये ठेवून गार खायचं, छान लागतं. तुम्हाला गरम आवडत असेल तर गरम खावा, गार आवडत असेल तर थोडं फ्रीजमध्ये ठेवा आणि खावा, छान लागतं. गार झालं की नाही घट्ट होतं, खरं गार पण छान लागतं बरं का. बघा फ्रीजमध्ये ठेवा आणि खावा, मस्त लागतं. वेळेत वेळ काढून व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you. Bye bye. Next रेसिपीला भेटूया. खोबरं, हिरवे वेलदोडे आणि एक पाच सहा काजू मिक्सरला फिरवून घातलं तरी चालतं, छान होतं खीर. मी कधी पण खवूनच घालते. तुम्हाला जर काय खवायचं होत नसेल तर ओलं खोबरं, वेलदोडे पावडर आणि काजू मिक्सरला फिरवा आणि घाला, छान होतं खीर.